तर आरक्षणाचा लढा काही काल परवा सुरू झालेला नाही. 1982 साली अण्णासाहेब पाटील नावाच्या मराठ्याच्या आमदारानं ठरवलं, माझ्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि जर माझ्या समाजाला आरक्षण मिळत नसेल तर माझ्यासारख्या मराठ्याच्या नेत्यानं स्वतःला आमदार म्हणून घेणं सोडलं पाहिजे. अण्णासाहेब पाटलांनी सगळ्या मराठा तरुणांना एकत्र केलं आणि आरक्षणाची चळवळ उभी केली. पण आरक्षण मिळत नव्हतं. अण्णासाहेब पाटलांनी शपथ घेतली, माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या पदरात आरक्षण मिळालं पाहिजे. आणि एक दिवशी तर अशी शपथ घेतली, उद्या सकाळचा सूर्य उगेपर्यंत जर माझ्या समाजाला आरक्षण मिळालं नाही तर हा अण्णासाहेब पाटील उद्याचा सूर्य सुद्धा पाहणार नाही. आरक्षण मिळालं नाही आणि अण्णासाहेब पाटील नावाच्या मराठ्याच्या दैवतानं स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. ते आरक्षणासाठीच पहिलं बलिदान होतं. हे बलिदान आपल्याला कधीच विसरून चालणार नाही. मराठ्यांचे आमदार होते अण्णासाहेब, संपत्ती होती, पण तरी गरीब लेकरासाठी आत्महत्या केली. म्हणून मराठ्यांच्या लोकांनी अण्णासाहेबांना देव मानलं. आता आम्ही ज्या मराठ्यांच्या नेत्यांना देव मानतो ते मात्र आरक्षणाच्या चळवळीच्या वेळी जर घराचे दरवाजे बंद करत असेल, आमच्या मागण्याशी सहमत नसतील आणि आमच्या पाठीमाग उभे राहत नसेल ना, तर जे अण्णासाहेबांसोबत झालंय त्याच्या उलट यांच्यासोबत होणार. अण्णासाहेबांना आम्ही नेता मानलं आणि ते मराठ्यांचे दैवत झाले, कारण स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. आणि आम्ही तुम्हाला दैवत मानलं आणि आमच्या वेळी तुम्ही घर लावून बसता. याद राखा, येणाऱ्या काळात मराठ्यांची पोरं तुम्हाला गोळ्या झाडल्याशिवाय राहणार नाही. तर मराठ्यांची पोरं आता क्रांतिकारी होऊ लागली. या आताच्या नेत्यांनी जरा सावधानतेनं राहणं गरजेचं आहे. अण्णासाहेबांच्या बलिदानानंतर समाजात पुन्हा फूट पडली. अण्णासाहेब जावळे पाटील, देवीदासजी वडजे सर, मराठ्याच्या एका एका वाघानं, अगदी तुमच्या जिल्ह्यातले विनायकराव मेटे साहेब, एका एका मराठ्याच्या वाघानं समाजाला आरक्षण मिळावं यासाठी प्रचंड मोठी चळवळ उभा केली. पण जावळे पाटील हयात असेपर्यंत, वडजे सर हयात असेपर्यंत माझ्या समाजाला न्याय मिळाला नाही. विनायक मेटे साहेबांचा तर अपघात आरक्षणाच्या बैठकीला मुंबईला जाताना झाला. माझा समाज आरक्षणाच्या चळवळीत सक्रिय असताना सुद्धा आरक्षणाचं घोंगडं तसंच भिजत राहिलं. त्यानंतर या शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रात अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात कोपर्डी या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली.
श्रद्धा बबनराव सुद्रिक नावाच्या मराठा समाजाच्या 14 वर्षाच्या ताईवरती अन्याय, अत्याचार आणि बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आणि या हत्येचा निषेध म्हणून महाराष्ट्रातला सगळा मराठा एकवटला आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही मोर्चे काढले. त्याला नाव दिलं मराठा क्रांती मूक मोर्चा. मूक मोर्चा का नाव होतं तर कोपर्डीत त्या ताईला श्रद्धांजली द्यायची होती. 58 मूक मोर्चे झाले. प्रत्येक मोर्चाला जमलेले मराठे लाखो होते, पण कोणत्याही 58 मोर्चापैकी कोणत्याच मोर्चात दगडफेक झाली नाही. कोणत्याच मोर्चात कोणत्या जाती धर्माच्या विरोधात शिवीगाळ घोषणाबाजी झाली नाही. शांततेच्या मार्गाने मोर्चे पार पडले. मोर्चाच्या अनेक मागण्या होत्या, त्यापैकी दोन प्रामुख्यानं. मागणी क्रमांक 1, कोपर्डीतील ताईवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं. कोपर्डीतील ताईवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा सरकारनं दिली नाही, उलट त्यांना जेलमध्ये वाचायला पुस्तकं दिली. बलात्काराला फाशी द्यायची सरकारला लाज वाटली की काय? अखेर सरकारला लाज वाटली म्हणून तो बलात्कारी लाजला आणि त्या बलात्कारानं स्वतः जेलमध्ये लाज वाटली म्हणून गळफास घेऊन आत्महत्या केली, पण सरकारनं त्यांना फाशी दिली नाही. आरक्षण तर मिळालंच नाही, कारण तेव्हाचे राज्याचे मुख्यमंत्री होते आत्ताचे उपमुख्यमंत्री उर्फ नागपूरचे देवेंद्र मामा. मराठे शांत बसणार नाही. मराठ्यांनी पुन्हा एक मोर्चा उभा केला, त्याला नाव दिलं मराठा क्रांती ठोक मोर्चा. आता ठोक मोर्चा नुसता नावाला ठोक मोर्चा होता. ठोक मोर्चात कोणत्याही मराठ्याच्या पोराने हातात दगड घेतला नाही, कोणत्याही मराठ्याच्या पोराने हातात काठी घेतली नाही. शांततेच्या मार्गानं ठोक मोर्चे पार पडले आणि या ठोक मोर्चातून आम्हाला काहीच मिळालं नाही, परंतु आमच्या मराठा समाजानं संपूर्ण जगाला दाखवून दिलंय की जगाच्या पाठीवरती मराठा समाजासारखा संस्कारी समाज कोणता नाही. कारण लाखो मराठ्यांच्या गर्दीमधून अँब्युलन्स गाडी एका मिनिटात बाहेर पडत होती. हे मराठ्यांनी संस्कार त्या मोर्चातून दाखवून दिले. मूक मोर्चे झाले, ठोक मोर्चे झाले, तरी समाजाला न्याय मिळाला नाही. लाखोच्या संख्येने जमून आम्हाला न्याय मिळाला नाही. आता मात्र मराठ्यांची लेकरं दुःखी झाली. आमच्या समाजाला जर न्याय मिळत नसेल, चांगले मार्क पडून जर आम्हाला नोकरी लागत नसेल, या देशात समता, बंधुता आणि या देशात काही गुणवत्तेला महत्व आहे की नाही, समता नावाची संकल्पना जिवंत आहे की नाही, असा प्रश्न मराठ्यांची लेकरं करू लागली. आणि चांगली गुणवत्ता असून जर नोकरी लागत नसेल तर जगायचं कशासाठी?
मराठ्यांच्या लेकरानं याच दुःखातून, या उद्विग्नतेतून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं आणि ठोक मोर्चाच्या नंतर 43 मराठा तरुण तरुणीनं आरक्षणासाठी आत्महत्या केल्या, तरी सरकारनं न्याय दिला नाही. आणि आतापर्यंत जवळपास 200 मराठा तरुण तरुणीनं आरक्षणासाठी आत्महत्या केल्या, तरी सरकारला जाग आली नाही. सरकारला आम्ही म्हणतोय, सरकार तुम्ही आमच्या लाखोंच्या मोर्चाची काहीतरी दखल घ्या. सरकारनं सांगितलं इथं भावनिकतेला महत्व नाही. मग तुम्ही निवडणुकीच्या वेळी देवा धर्माच्या नावानं प्रचार करता आणि गोरगरीब लोकांना फसवण्याचं काम देव देश धर्माच्या नावानं करता, ती भावनिकता नाही का? ठोक मोर्चाच्या नंतर आरक्षण मिळालं नाही. बरेचसे दिवस आरक्षणाच्या मुद्द्यावर विरजन पडलं आणि दिवस उजाडला. 29 ऑगस्ट 2023 आमच्या व्हॉट्सअपवरती एक मेसेज आला, उद्या शहागडच्या पैठण फाट्यावर आरक्षणाच्या मागणी करता आक्रोश मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय, आपण आपल्या मित्र परिवारासह उपस्थित राहावं. मेसेज होता मनोज जरांगे पाटलाचा. 4-5 हजार लोक येतील असं वाटलं होतं, 10,000 लोक येतील असं वाटलं होतं, पण एका गोरगरीब फाटक्या कपड्याच्या आणि फक्त 2 एकर कोरडवाहू जमिनीचा सातबारा असणाऱ्या मनोज जरांगे नावाच्या मराठ्याच्या तरुणानं एका मेसेजवरती लाखो मराठे त्या ठिकाणी शहागडला गोळा केले आणि आरक्षणाच्या चळवळीला खरी सुरुवात झाली. जरांगे पाटलाचं 29 ऑगस्टच्या मेळाव्यातील आक्रोश मेळाव्यातलं भाषण ऐतिहासिक ठरलं. प्रत्येक महापुरुषाला जर आपल्या जीवनात क्रांती करायची असेल तर क्रांतीचं काही ब्रीद वाक्य असतं. भगवान परमात्म्यापासून तर मनोज जरांगे पाटलापर्यंत प्रत्येकाचं ब्रीद वाक्य. देवाचं ब्रीदवाक्य, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. संताचं वाक्य आहे, घेईन मी जन्म याचसाठी देवा. संताचं वाक्य, धर्माचे पालन करणे पाखंड खंड हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. लोकमान्य टिळकांचं वाक्य आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. झाशीच्या राणीचं वाक्य आहे, मेरी झाशी नहीं दूंगी. आणि मनोज जरांगे पाटलाच्या 29 ऑगस्टच्या मेळाव्यामधले दोन वाक्य त्यांच्या मराठा आरक्षण क्रांतीचे ब्रीद वाक्य ठरले. जरांगे पाटलांनी सांगितलंय, आज दुपारनंतर एकतर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर मनोज जरांगेची अंत्ययात्रा निघेल. कारण येतानाच बायकोला सांगून आलोय, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा. कुंकू पुसून तयार राहा. जरांगे पाटील नावाच्या वाघानं हे वाक्य उच्चारलं. जेवढ्या लोकांच्या टाळ्या वाजल्या तेवढ्या लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. नुसतं भाषण करून लोकांच्या डोळ्यात पाणी येत नसतं, भाषण करणाऱ्याचं काम तसं असावं लागतं, भाषण करणाऱ्याचा त्याग तसा असावा लागतो. मनोज जरांगे काय आहेत मला माहिती आहे. 11 वर्ष झाले त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय. 22-23 वर्षापासून समाजाचं काम त्यांनी केलंय. तुमच्या बीड जिल्ह्यात जन्म जरी झाला असला तर 22 वर्षापासून जालना जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त समाजाच्या जागृतीचं काम त्या माणसानं उभा केलंय. पोटात अन्नाचा कण नसताना तो माणूस समाजासाठी वनवन फिरला. अंगावर फाटकी कपडे असताना तो माणूस समाजाच्या तरुणांचं संघटन करत फिरला. आजही त्या माणसाच्या घरात महिनाभर पुरेल एवढं धान्य नाही, पण तरी तो माणूस समाजासाठी काम करतोय. त्या माणसानं स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या शेतात रोजानं मजुरीनं पाठवलं, पण समाजाचं काम कधी सोडलं नाही. हा त्या माणसाच्या जीवनातला त्याग आपल्या समाजाला कधीच विसरून चालणार नाही. समाजासाठी जमीन विकली, समाजासाठी जमीन विकली म्हणून भावानी बोलणं बंद केलं, पण समाजाचं काम सोडलं नाही. 29 ऑगस्टचं भाषण झालं, सरकारनं आरक्षण दिलं नाही जरांगे पाटील. आम्ही आमच्या घरी पोहोचलो आणि वाटलं पाटील घरी गेले असेल, पण जरांगे पाटील घरी गेले नाही, थेट सराटी अंतरवालीला गेले आणि उपोषणाला बसले आणि सांगितलं, जोपर्यंत महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांना आरक्षण मिळत नाही ना, तोपर्यंत स्वतःच्या लेकराबाळाचं घरी जाऊन तोंड सुद्धा पाहणार नाही. शपथ घेतली आणि उपोषणाला बसले. दुसऱ्या दिवशी सरकारच्या पायाखालची माती सरकली. या मनोज जरांगेच्या शब्दावर जर लाखो लोक एकत्र येत असेल तर हे जर उपोषणाला बसले तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना एकत्र करतील. म्हणून सरकारला भीती वाटली आणि सरकारचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आमच्या जालन्यात होणार होता. त्या कार्यक्रमाच्या अगोदर कोणत्याही पद्धतीनं मनोज जरांगेचं आंदोलन मोडीत काढायचं असं सरकारनं ठरवलं. अंबडकडून पोलिसांच्या व्हॅन सराटी अंतरवालीकडे निघाल्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी. बातमी वाऱ्यासारखी पसरली. सराटी अंतरवालीत गाड्या येण्याच्या अगोदर मनोज जरांगे पाटील स्टेजवर होते. आजूबाजूला महिला मंडळ बसलेलं होतं. महिला मंडळाने जरांगे पाटलाला शेजारच्या घरात पाठवलं आणि जरांगे पाटलाच्या ठिकाणी दुसराच पठ्ठ्या झोपवला आणि त्याच्या अंगावर शाल टाकली.
पोलीस आले, जरांगे पाटलांना उचललं, पण कोणत्या
डुप्लिकेट डुप्लिकेट.
दुसराच पट्ट्या, त्याला उचललं आणि त्या घटनेचा प्रतिकार माता भगिनी करू लागल्या तर माता भगिनीचे डोके पोलिसांनी काठ्यांनी फोडले. एवढ्यावर पोलीस थांबले नाही. मराठ्यांच्या तरण्याबांड पोरावर लाठी हल्ला करण्याचं काम पोलिसांनी केलंय. एवढ्यावर ही पोलीस थांबले नाही. शेजारी देवीच्या मंदिरात हरिपाठ चालू होता. आमच्या माता माऊली हरिपाठ म्हणत होत्या. एका हातानं आमच्या माऊलीच्या गळ्यातला टाळ काढावा आणि दुसऱ्या हातानं आमच्या माता माऊलीच्या डोक्यात काठी मारावी. एवढं महापाप पोलिसांनी केलं. मराठ्यांची पोरं प्रतिकार करू लागली. पोलिसांनी पोरावरती, माता भगिनीवरती गोळीबार करण्याचं काम केलं. पण छातीत गोळ्या झेलून सुद्धा जे माघार घेत नव्हते ते मर्द मराठ्याचे मावळे होते. ते पोलिसांना सराटी अंतरवालीत कळलं. पोरांना गोळ्या लागल्या. एका पोराला 24 गोळ्या लागल्या. तो पोरगा संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये होता. तो पोरगा डॉक्टरला म्हणत होता, ओ डॉक्टर साहेब, किती गोळ्या राहिल्या माझ्या शरीरामध्ये, किती गोळ्या राहिल्या, त्या काढून घ्या, नाही तर राहू द्या, पण 14 तारखेच्या विराट सभेला मला आंतरवालीलाच जाऊ द्या. पोरं छातीत गोळ्या झेलून सुद्धा जरांगे पाटलांना पाठिंबा देत आहेत, कारण यांचं नेतृत्व सकल मराठा समाजानं मान्य केलं. आता ते लांब गेले वडीगोद्री फाट्यावर, पोलिसाला वाटलं मनोज जरांगे तरी एवढे शांत नाही. अंगावरची शाल काढली तर विजय झांजे नावाचा पठ्ठ्या करायले गेले गणपती आणि झाला मारुती. आंदोलन मोडलं नाही, उलट 1000 पटीनं पेटून उठलं आणि मनोज जरांगे पाटील आणि सराटी अंतरवाली हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलं आणि लाखो मराठी सराटी अंतरवालीला निघाले. मी ज्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीची भागवत कथा आटोपून जरांगे पाटलांना भेटायला गेलो, 3 किलोमीटरवर गाडी लावावी लागली. लोकांच्या गर्दीतून पायी निघालो आणि गर्दी पाहिल्याच्या नंतर माझ्या मनात विचार आला, मी निघालो तर सराटी अंतरवालीला होतो, पण मी पंढरपुरात आलो की काय असं चित्र दिसत होतं. सराटी अंतरवाली मराठ्यांचं पंढरपूर बनली होती आणि मनोज जरांगे पाटील मराठ्यांचं दैवत पांडुरंग बनले होते. सरकारला वाटलं यांच्या नादी लागू नये, आमरण उपोषणे सोडून देतील. 10 दिवस झाले उपोषण सुटलं नाही, 14 दिवस झाले उपोषण सुटलं नाही. जरांगे पाटलांनी वैद्यकीय उपचार बंद केले आणि पाणी सुद्धा बंद केलं. आता पाटलांची तब्येत बिघडली आणि तुमच्या जिल्ह्यातल्या जाळपोळ वगैरे झाल्या झाल्या म्हणजे यांनीच केल्या. विनाकारण मराठ्यावर आरोप, यांचंच राजकारण शिस्त आहे. विनाकारण मराठा समाजाच्या पोरांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं काम सरकारने केलं.
आणि 15व्या दिवशी 14व्या दिवशी राज्याच्या मुख्यमंत्र्याचा फोन आला, जरांगे पाटील तुम्ही उपोषण सोडा, आम्ही सरकार दरबारी तुमच्या मागण्या मांडतोय. सरकार कोण? हेच. तुमच्या मागण्या पूर्ण आम्ही करू, उपोषण सोडा. पाटलांनी सांगितलं आरक्षण दिल्याशिवाय उपोषण सोडत नाही. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं उद्या येतो, तुम्हाला ठोस आश्वासन देतो आणि उपोषण सोडू. जरांगे पाटलांनी सांगितलं उपोषण सोडतो, मागण्या पूर्ण होत असेल तर, आणि सोडल तर मुख्यमंत्र्याच्याच हातानं, चिल्लर चाल्लरच्या हातानं. एवढ्या फाटक्या कपड्याच्या गरीब माणसाचं उपोषण सोडायला राज्याचे मुख्यमंत्री आले, जगात पहिल्यांदाच घडलं. 15व्या दिवशी मुख्यमंत्री येणार ठरलं. वेळ ठरली संध्याकाळी 5:30 वाजेची आणि 5 वाजता टीव्हीला बातमी आली, मुख्यमंत्री शिंदे यांचा दौरा अचानक रद्द. कसं काय? सगळ्या मराठ्यांना मराठ्याच्या योद्ध्याला दिलेला शब्द मोडला, दौरा कसं काय रद्द केला? त्याचं कारण मी अभ्यास केला आणि माझ्या समोर आलं. कारण त्या दिवशी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये 3 माणसं होते, काका होते, दादा होते आणि मामा होते. ठाण्याचे दाढीवाले शिंदे काका होते, बारामतीचे चकाचक दाढी करून आलेले अजित दादा होते आणि नागपूरचे आपले ते सगळ्यांचे लाडके देवेंद्र मामा होते. ते तिघ बिचारे निघाले होते पत्रकार परिषद घ्यायला आणि बोलता बोलता बिचारे मोकळ्या मनाची माणसं असल्यामुळे सहज बोलत चालले होते. त्यात राज्याचे मुख्यमंत्री शिंदे काका म्हटले, आपलं काय बोलून मोकळं व्हायचं आणि निघून जायचं. तेवढ्या दादा म्हटले यस. लगेच मामा म्हटले माईक चालू आहे. दादा काका मामाने साथ दिला, संवाद रेकॉर्ड झाला आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांच्या पोरांच्या मोबाईलमध्ये गेला. एका व्हिडिओनं मराठ्यांची दहशत तयार झाली आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला पाय लावून माघारी पळावं लागलं. या मराठ्यांच्या एकजुटीची ताकद विसरता कामा नये. पुन्हा 16व्या दिवशी आले, 30 दिवसाची मुदत मागितली, जरांगे पाटलांनी 40 दिवसाची दिली. ज्या दिवशी 10 दिवस शिल्लक राहिले त्या दिवशी सभेची घोषणा केली. 1.5 कोटी मराठ्यांची सभा जरांगे पाटलांनी घेतली. 1.5 कोटी सरकार म्हणतंय, सरकार मराठ्याच्या विरोधातलंय. विरोधातलं सरकार जर 1.5 कोटी आकडा मान्य करतं तर कमीत कमी 2 कोटी मराठे तिथं आले असेल. जगातली सगळ्यात मोठी सभा, कुठल्या राजकीय पक्षाचा हात डोक्यावर नसताना, कुणाचा आर्थिक सहाय्य नसताना, स्वतःच्या खिशातला 1 रुपया न खर्च करता, प्रस्थापित नाही तर विस्थापित एका मराठ्याच्या कुणबी मराठ्याच्या पोरानं 2 कोटी लोकांना गोळा केलं. हे जगाच्या इतिहासामध्ये फार मोठा रेकॉर्ड झाला.
जरांगे पाटलाच्या अंतरवालीतल्या सभेला महाराष्ट्रातले कानाकोपऱ्यातले मराठे आले होते. तुमच्या जिल्ह्यातून तर भरपूरच होते. जरांगे पाटलाची 14 तारखेची सभा झाल्यावर 8 दिवस कोणत्याच पक्षाचा पुढारी झोपत नव्हता. तो फोटो उलटे सुलटे पाहत होता, झूम करू करू पाहत होता. ताकद तयार झाली. समाजानं नेतृत्व मान्य केलं ना, जनता जनार्दनानं स्वीकारलं ना, तर तुम्हाला कुणीच नाकारू शकत नाही. आणि जनता जनार्दनानं नाकारलं ना, तुम्हाला कुणी स्वीकारू शकत नाही. हा, हे वास्तव आहे, हे कटू सत्य आहे. 14 तारखेची सभा झाली, सगळ्या पुढाऱ्याच्या झोपा मोडल्या. महाराष्ट्रात जरांगे पाटलाचा झंझावाती दौरा झाला. आता तुमच्या बीडला तर 2 सभा झाल्या. संध्याकाळची 5ची सभा रात्रीच्या 3ला झाली, पण एकही मराठा उठला नाही. आणि आता पाठीमागं झालेली 23 तारखेच्या सभेनंतर सराटी अंतरवालीनंतरची सगळ्यात मोठी सभा बीडची झाली आणि त्या सभेनं रेकॉर्ड केला. या माणसाचं नेतृत्व मान्य केल्यामुळे एवढं घडतंय सरकारच्या लक्षात आलं. 40 दिवसात सरकारनं आरक्षण दिलं नाही. पुन्हा पाटील उपोषणाला बसले. पुन्हा एक 4-5 जण शिष्टमंडळ आलं, उपोषण सोडलं. 24 डिसेंबर तारीख दिली, 24 डिसेंबर पर्यंत आरक्षण दिलं नाही. जरांगे पाटलांनी सांगितलं आता चलो मुंबई. आणि मराठ्यांच्या वादळाला मुंबईत येऊ नये पण अनेक षडयंत्र रचले जातात. पण मराठ्यांना मुंबईत काय, पण दिल्लीमध्ये येण्यासाठी सुद्धा कुणी रोखू शकत नाही. कारण मराठ्यांचा आग्यामोळ खवळला ना तर या वादळाला कुणीच आडवं येऊ शकत नाही.